नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेता अक्षय केळकर हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. गायिका साधना काकतकर सोबत अक्षय लग्नगाठ बांधत आहे. गेल्या 10 वर्षापासून ते एकमेकांना चांगलेच ओळखतात. दरम्यान हे दोघेही सोशल मीडियावर त्यांच्या लग्नाची अपडेट चाहत्यांसोबत शेअर करत असतात. पण अशाच एका व्हिडिओवर अक्षयच्या होणाऱ्या पत्नीला म्हणजेच साधनाला एका महिलेने अतिशय वाईटरित्या ट्रोल केलं आहे. अक्षयच्या एका व्हिडिओवर कमेंट करताना त्या महिलेने अक्षयला सांगितलं की भयंकर आहे ही, स्वतःला उगाच शाणी अति समजते, कशात काय आणि फाटक्यात पाय, बालिश आहे ती, अशी टीका अक्षयच्या होणाऱ्या पत्नीवर या महिलेने केली आहे. पण जो साधनाला गेल्या 10 वर्षापासून ओळखतो तो अक्षय या ट्रोलर्सला मजेशीर उत्तर देताना म्हणतो की तुमचा अनुभव नक्कीच असेल चांगला, तुम्हाला या गोष्टीचा अनुभव आल्याशिवाय तुम्हाला तसं दिसणार नाही याची मला खात्री आहे. पण म्हटलं आयुष्याची वाट सोपी न निवडता खडतर वाटेने जाऊया, म्हणूनच बालिश, भयंकर आणि अतिशाणी निवडलेली आहे. लग्न ठरलंय आणि सोशलीही सांगितलंय सर्वांना, त्यामुळे काही आता होऊ शकत नाही. एखाद्याने विहिरीत उडी मारायची ठरवली असेल तर तुम्ही कोण ते अडवणारे, असे अक्षयने या ट्रोलर्सला उत्तर दिले आहे. तर तुम्हाला अक्षय आणि साधनाची जोडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.